बघा, शंकरने 10,000 रुपये 3 वर्षासाठी बँकेत ठेवलेत. जर पहिल्या वर्षी चक्रवाढ व्याजाचा दर 5%, दुसऱ्या वर्षी 8% आणि तिसऱ्या वर्षी 10% असेल तर 3 वर्षानंतर शंकरला किती रक्कम मिळेल, असा प्रश्न चक्रवाढ व्याज या घटकावर आधारित. सोडवायचा कसा सर? ओके, प्रश्न आहे शंकरने 10,000 रुपये 3 वर्षासाठी बँकेत ठेवलेत. लेकरांनो लक्ष द्या, इथं लिहा 10,000 रुपये. आता इथं गुणिला स्वरूपात पहिल्या वर्षी चक्रवाढ व्याजाचा दर 5% होता. मग हा दर्शवायचा कसा, तर छेदस्थानी 100, अंशस्थानी 105 का, तर व्याजाचा दर दसा दशे 5 याचा अर्थ 5% होता. 5% म्हणजे 100वर 5 रुपये एवढं त्याला व्याज मिळणार वर्षाअंती. ओके, लक्ष द्या, हा पहिल्या वर्षाचा व्याजाचा दर मांडून झाला. दुसऱ्या वर्षी लेकरांनो व्याजाचा दर 8% म्हणून छेदस्थानी 100, अंशस्थानी 108 का, दुसऱ्या वर्षी व्याजाचा दर 8% आहे. लक्षात घ्या, 8% याला आपण 8% असं इंग्रजीत म्हणतो. लिहितात कसे, 8 छेदस्थानी 100, याचा अर्थ पर आणि हे सेंट म्हणजे सेंचुरी, 100वर 8 रुपये याप्रमाणे हा दुसऱ्या वर्षीचा व्याजदर लक्षात घ्या. याचा अर्थ वर्षांती 100चे 108 रुपये होणार असा त्याचा अर्थ. हा दुसऱ्या वर्षाचा व्याजदर मांडून झाला. लेकरांनो, तिसऱ्या वर्षी व्याजाचा दर आहे 10%. हा मांडायचा कसा, 110 छेदस्थानी 100. आता तुमच्या लक्षात आला असेल, व्याजाचा दर 10% म्हणजे 100वर 10 रुपये व्याज, अर्थात वर्षांती 100चे 110 होणार. हे तिन्ही वर्षाचे, हे पहिलं वर्ष लेकरांनो, हे दुसरं वर्ष आणि हे तिसरं वर्ष, या तिन्ही वर्षाच्या व्याजाची आकारणी मांडून झाली. लक्ष द्या, इथं शून्य आहेत 4, म्हणून हे 2 आणि हे 2 शून्य गायब. आता लक्ष द्या, या शून्यासाठी हा शून्य गायब. 105 10ला संक्षिप्त रूप द्या, 5 दोन्ही 10 आणि 5 गुणीला 21 105 होतात. अंशामध्ये 21 आणि त्याच्या अगोदर 2 आणि 108 याला सुद्धा संक्षिप्त रूप द्या. बघा, बे पंच 10 आणि बे चूक 8. ओके, आता इथं अंशामध्ये 21, लक्ष द्या, गुणीला हे 54, याला गुणीला समोर 11 उरलेत. ओके, हा गुणाकार करा, 1134. लेकरांनो लक्ष द्या, हा तो गुणाकार, याला परत गुणीला 11, हा गुणाकार 12,474 रुपये. ओके, हे प्रश्न दिवसभरात अगोदरच झालेले असतात म्हणून हे कॅल्क्युलेशन इन्स्टंटली. ओके, प्रश्न विचारला होता 3 वर्षानंतर शंकरला किती रक्कम मिळेल मित्रांनो? 12,474, अर्थात ही आली रास. ओके, सूत्रामधील ए ग्रॉस अमाऊंट. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. चक्रवाढ व्याज या घटकावरील विविध अंगांनी स्पर्धा परीक्षेत विचारली जाणारी प्रश्न जर का अभ्यासायची असतील तर चक्रवाढ व्याज ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.